हे birthday गिफ्ट
घ्या घ्या घ्या.
ओपन करा.
Welcome to my blog. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे माझा वाढदिवस. सो आता मी मस्तपैकी रेडी झाली आहे.
प्रवर्तन बोर्ड बनवत आहे इथे.
अरे ते पुणेरी बाई ते तर नीटली अजून थोडं मोठं.
ए वाद झालं परत पुस नको.
मॅडम किती कॅमेरे लागले पहा तुमच्याकडे.
आणि इथे आणि इथे मी.
हो मॅडम थांबव.
ए मी काय म्हणतो, ब्लॉग नको बनवू.
हॅशटॅग.
स्टार्टिंगला लावायचं.
इथे तयारी चालू आहे केकची. Pranav say hi.
Hi guys.
Shraddha hi say hi. हे आमच्या birthday गर्ल येत आहेत.
केक दाखवा ना.
या इथं उभे राहा सगळे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear madam. Happy birthday to you. He Samruddhi cake खातानी तो तो भुक्कड तो भुक्कड केक खातोय आणि ती श्रद्धा पण भुक्कड आहे.
सगळ्यात पहिला डोळा आहे.
हा आमच्या मॅडम वाट बघताय केक कधी त्यांच्या हातात येईल त्यांना खायला. अरे आम्हाला पण द्या रे. आणि ही आमची मंडळी सगळी इथं केकची वाट बघत आहे. हा माझ्यासाठी केक आणलेला आहे. मस्त बेस्ट.
कधी आणला होता तुम्ही?
आत्ताच आणला.
आणलाय ना? मग कसं काय लगेच?
मस्त लागलं ना ते?
ते अकराच्या परत नाही लवकर आणला. बरं.
माझ्या birthday same असंच नेला होता ना.
मॅडम खा ना तुम्ही.
ब्लूबेरी आहे.
ए मॅडमला खाऊ दे. मॅडम तुम्ही खाऊ.
अरे थांब
थांब, खा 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 खा. आधी खा तुम्ही, आधी तुम्ही खा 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 खा.
व्हिडिओ पाहायसाठी पाहिजे मला.
हो मॅडम, द्या ना डायलॉग द्या ना तुमचा.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.
मी काढतो फोर के मध्ये काढतो मी.
हे फुकटे.
माझं घे ना.
जो सबस्क्राईब करणार नाही त्याला मॅथ मध्ये कमी. मी एकदम मोठा बुटका.
हे birthday गिफ्ट.
घ्या घ्या घ्या.
ओपन करा, ओपन करा. ए क्लोज अप घ्या बरं का सगळ्यांनी. ओ
ओ.
मॅडम त्या गोळ्या बाहेर काढा, गोळ्या बाहेर काढा.
हो मॅडम, ऐका ना.
ओपन करा मॅडम, ओपन.
तू नको मध्ये विचारत जा.
अजून ओपन करत चला.
जर श्रद्धा खायचे का?
आ- मॅडमला खाऊ घाला तुम्ही.
ओपन करा, ओपन करा, ओपन करा.
मॅडमला खाऊ घाला.
आणि अं, आमच्या विद्यार्थ्यांनी मॅडम, हो मॅडम.
अहो.
हळूहळू हळूहळू काढ, त्याच्या जाऊन गिफ्ट आहे.
ते स्ट्रॉ स्ट्रॉ तर काढून घ्यावा ना तुम्ही, अगदी का तुम्हाला?
स्ट्रॉ पण मॅडमला प्यायचं असतं.
आता फिजिक्स लावलं ते तर सांडून जाईल ना मग.
खाली काय आहे पण? अरे अरे, पार बेंचची वाट लावली रे. शी, शी, शी.
मॅडम जाताना पुसून देतो.
लय अडे बोरे हो.
काय?
बघा ना, बघा ना.
मॅडम.
बघा ना काय.
मॅडम, तुम्हाला तीनाचा पाच दिसतो, पाचाचा तीन दिसतो.
इव.
हो, त्याच्यात.
त्याच्यामध्ये
यात पण काहीतरी असू शकतं.
काय?
मॅडमचा चष्मा.
लावा लावा. तीन तीन
तो एकच आहे, काय म्हणताय, राजकारणासारखा डायलॉग द्या ना.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.